गावात आणि परिसरातील नागरिकांना दरवर्षी उन्हाळ्यात तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागतो. या परिस्थितीवर मात करण्यासाठी करंजी गावातील तसेच परिसरातील बंधारे,तलाव गाळमुक्त करण्याचं ठरवलं आणि नाम फाउंडेशननं लगेच मदतीचा हात देऊन आज कामास सुरुवात केली. पाथर्डी तालुक्यातील पश्चिम भागातील करंजी हे मोठे गाव आहे. तिन्ही बाजूंनी डोंगरांचा वेढा असलेल्या गावातील नागरिकांना प्रत्येक वर्षी उन्हाळ्यात तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागतो. या पाणी टंचाईवर थोडीफार का होईना मात करता यावी म्हणून गावाजवळील तसेच परिसरातील गाळाने भरलेले बंधारे आणि तलाव गाळमुक्त करण्यासाठी ग्रामपंचायतने अर्ज करताच नाम फाउंडेशन यांनी ही विनंती मान्य करून पोकलँड मशीन पाठवून देऊन आज येथील बंधारे,तलाव गाळमुक्त करण्याच्या कामास शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख रफिक शेख यांच्या हस्ते सुरुवात करण्यात आली. करंजी परिसरात डोंगराच्या पायथ्याशी अनेक तलाव आणि बंधारे झालेले आहेत, परंतु हे तलाव आणि बंधारे गाळाने भरलेले असल्याने कितीही पाऊस झाला तरी हे तलाव आणि बंधारे भरून वाहू लागतात. या तलावाची आणि बंधाऱ्याची गाळ काढून खोली वाढवल्यास यामध्ये प्रमाणात पाण्याचा साठा होऊन याचा फायदा शेतकऱ्यांना होईल, विहिरींचे पाणी वाढेल असा विश्वास उपसरपंच सुनील अकोलकर आणि सदस्य गणेश अकोलकर यांनी व्यक्त केला. या कामाच्या शुभारंभाप्रसंगी रफिक शेख, उपसरपंच सुनील अकोलकर, गणेश अकोलकर, भानुदास अकोलकर, नितीन खांदवे, राजेंद्र अकोलकर, संजय अकोलकर, सुनील अकोलकर, राहुल अकोलकरसह अनेक मान्यवर हजर होते.
आज करंजी ग्रामपंचायत अंतर्गत नाम फाउंडेशन या कंपनीने आपल्या करंजी गावातील सर्व पाझर तलाव आणि जे काही गाळ साचलेले बंधारे आहेत त्या बंधाऱ्यामधील गाळ उपसण्याचे काम या योजनेअंतर्गत नाम फाउंडेशन योजनेअंतर्गत चालू आहे. उद्या शेतकऱ्यांसाठी हा पाणी व्यवस्थापनाचा मोठा प्रश्न तयार झालेला होता करंजी गावामध्ये. त्यामुळे गाळ उपसून त्या तलाव किंवा काही जे बंधारे असतील त्याच्यामध्ये पाण्याचा साठा मोठा होणार आहे आणि त्याचा फायदा शंभर टक्के शेतकऱ्यांना होणार आहे. ही जी नाम फाउंडेशनची कंपनी आहे यांनी आम्हाला फार मोठा फार मोठं सहकार्य आमच्या ग्रामपंचायत आणि करंजी गा गावाला केलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचे या ठिकाणी आभार मानतो.
नाम फाउंडेशन संस्थेच्या अंतर्गत जे काही गाळयुक्त शिवार, गाळयुक्त तलाव असतील, बंधारे असतील, यातील गाळ उपसण्याचं काम आज करंजी गावामध्ये चालू झालं. करंजी ग्रामस्थांनी, ग्रामपंचायतनी यासाठी विशेष करून प्रयत्न केले, पाठपुरावा केला आणि आज खऱ्या अर्थानं काम चालू झालं. त्याबद्दल नाम फाउंडेशनचे आमच्या करंजी ग्रामस्थांच्या वतीने, ग्रामपंचायतच्या वतीने आभार मानतो.